Dam side camping बघताय, ते पण बजेटमध्ये, तर ही रील आत्ताच सेव्ह करा. तर आज आपण आलो आहे मुळशी डॅमजवळील Tiwai machi adventure and camping येथे. इथे Camping पॅकेज चालू होते फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णवमध्ये. आणि हो, माझ्या सर्व लाडक्या मैत्रिणींना या चारशे नव्याण्णवमध्ये देखील डिस्काउंट मिळणार आहे, कारण यांच्याजवळ महिला दिन विशेष ऑफर चालू आहेत. त्यामुळे नक्कीच त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि ही रील सर्व मैत्रिणींसोबत शेअर करा. चारशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला हाय टी, व्हेज नॉनव्हेज जेवण अनलिमिटेड, सोबतचा मॉर्निंग चहा देखील, ludo, carrom, cricket, archery, बॅडमिंटनसारखे games तो तुम्ही खेळूच शकता, सोबत लाईव्ह म्युझिकचा आनंदही. यांच्याजवळ बड्डे पॅकेज चालू होतं आहे फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये आणि हो, केक यांच्याकडूनच. तुमचं फॅमिली फंक्शन देखीलसाठी ही जागा तुम्ही रेंटने घेऊ शकता. तर आजच नक्की व्हिजिट करा Tiwai machi ॲडव्हेंचर अँड Campingला आणि आपले आनंदाचे क्षण आपल्या मोबाईलमध्ये नक्की कॅप्चर करा. तर ही रील आत्ताच सेव्ह करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये.